तर बघू शकता हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आवळे. तर नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर छोटासा व्हिडिओ आहे. तर आजच आलो होतो मी बागेमध्ये. तर बागेमध्ये आलो होतो तर आंब्या सीझनच्या आधी म्हणजे फवारणी वगैरे करतो ना, तर आंब्याची वगैरे, तेव्हा आमच्या बागेमध्ये ना आवळ्याचं झाड आहे. तर त्या आवळ्याचं झाड, ते आवळे लागले, तर ते आता काढतोय. तर काय काठी वगैरे काय नाही. तर आता तुम्हाला बघायला भेटणार आहे कशा प्रकारे ते आवळे आहेत, आवळ्याचं झाड आणि आवळे आणि कसं काढणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे ह्या व्हिडिओतून. तर कोकणचा हा रानमेवा आहे आणि खरं तर ह्याच्यावर काय फवारणी वगैरे काही नाही करत आम्ही. तर आपोआप म्हणजे जे काही असेल ते न फवारणी करता आवळे वगैरे लागत आहेत ह्या झाडाला, तर ते दाखवणार आहे आता. तर बघू शकता इकडे ही आंब्याची झाडं आणि हे आहे आवळ्याचं झाड. हे बारीक आता आवळे तुम्हाला बघायला भेटत असेल लागलेले. तर बऱ्यापैकी इथे एक आवळा आहे वगैरे बघायला भेटत असेल. हे आहे आवळ्याचं झाड, मस्तपैकी आहे, सुंदर असं. इकडे देखील होते आवळे, ते बऱ्यापैकी काढले, तर त्या खिशामध्ये ठेवले, ते नंतर दाखवतो. पण हे बघू शकता हे ओरिजिनल आवळे आहेत जे तुम्हाला बघायला भेटत असेल झाडावरती. तर इकडे खाली देखील पडले आहेत, हे वाऱ्याने वगैरे पडले आहेत. पण हे आता हे मी पाडणार आहे आणि मग घरी घेऊन जाणार आहे. तर ते कशासाठी, त्याचा खूप काही उपयोग आहे आणि औषधी उपयोग, खरं तर औषधी आहे. आणि त्याला काल पण घेऊन गेलो होतो, तर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले ते खाण्यासाठी चांगले उपयुक्त आहे. तर आता हे आवळे आहेत ना, तर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आणि मग खाण्यासाठी उपयुक्त, म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले टाकले जातात. तर आता ते आवळे काढून घेऊया मस्तपैकी. तर हे आता काठी आहे, तर ह्या लाकडाच्या साहाय्याने आता हे आवळे पाडणार आहे. बघूया पडतात का. बघा दोन पडले, चलूया पटकन. आता परत दुसऱ्यांदा ट्राय करूया. हे इकडे भरपूर असे आवळे लागले, आता काठी मारणार आहे आणि पाडूया. नाही रे, हा बरोबर पडले पडले.
चला तर मग आता चाललो आहे घरी. तर हा छोटासाच व्हिडिओ होता, काय एवढा खास काही नव्हतं, फक्त आवळे पाडत होतो. ओरिजिनल आवळे जे झाडावरती लागले होते तर ते तुम्हाला दाखवायचे होते. आणि तर चाललो आता घरी. तर ते ओरिजिनल आवळे झाडावरती लागले होते ना, तर ते काढताना व्हिडिओ बनवायचा होता, म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं फक्त. तर ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता किती आवळे गोळा गेलेत ना ते देखील तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो. तर आता चाललो आहे बाहेर, लय मजा आली. <laughs> आता हे लाकूड घेऊन चाललो आहे, कारण हे चुलीला पेटवण्यासाठी म्हणजे आंघोळीचं पाणी वगैरे तापवण्यासाठी आहे ना चूल पेटवायला लागते. कारण गॅसवरती एवढं पाणी तापवायचं म्हटलं ना तर गॅस सगळा संपून जायचा. त्यामुळे लाकडाचा उपयोग करतो आम्ही गावामध्ये जास्ती. चूल वगैरे लावू असते 3 दगडाची, आणि त्याच्यामध्ये ही लाकडं वगैरे ठेवून पेटवतो वगैरे. आणि त्याच्यावरती मग काय जेवढं अन्न वगैरे शिजवण्यासाठी उपयोग करतो लाकडांचा. आणि हे आम्हाला सर्व गोळा करायला लागतं कधी माहिती आहे का, जवळजवळ मे महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून, म्हणजे डिसेंबरपासूनच गोळा करायला लागतं. जेवढं भेटतील तेवढा गोळा करून ठेवायला लागतं जुलैपर्यंत. आणि जुलैला जसं पाऊस पडायला लागतो ना तसं ही सर्व लाकडं मग घरामध्ये ठेवायला लागतात. म्हणजे पावसाळ्याच्या वेळेला लाकडं वगैरे शोधायची गरज नाही असं. तर ते देखील व्हिडिओ बनवेन. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तर बघू शकता हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आवळे. तर हे पाण्यामध्ये मीठ टाकून त्याच्यामध्ये हे आवळे टाकलेत फुगसे. तर हे आता पाण्यामध्ये फुगल्यामुळे असे जाड वाटत आहेत. तर आता काढून एक बघूया कशी त्याची टेस्ट वगैरे आहे, कशा प्रकारे. तर बघूया. तर बघू शकता अजून काय एवढे नरम नाही झाले, एकदम परफेक्ट असे फुगले नाही. तर बघूया कसं आहे. बऱ्यापैकी चांगले आहे. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे खूप चांगले लागत आहेत आता. आणि हे ना ज्याला पित्त वगैरे जास्त होतं ना किंवा अपचन वगैरे होतं तर त्याच्यासाठी हे उपयुक्त आहे. आणि असंच पण खाऊ शकतो, असं काय ना, कारण आपल्या शरीरासाठी हे पण चांगले आहे. जसं फळं वगैरे असतात तसं हे आवळे वगैरे रानामध्ये पिकणारे आवळे वगैरे असतात. अजून जे काय रानमेवे वगैरे चांगले असतात आपल्या शरीरासाठी वगैरे. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला कोणी नवीन असेल तर. भेटूच असं एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.